नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड येथील श्री महालक्ष्मी देवीची सालाबादप्रमाणे या वर्षीसुद्धा भक्तिभाव, उत्साह आणि परंपरेच्या तेजानं यात्रा संपन्न झाली. गावाच्या इतिहासाशी घट्ट जोडलेली आणि एकसंबा येथील बाकळे घराण्याला मान असलेली ही यात्रा शेकडो वर्षांपासून अखंडपणे चालू आहे. परंपरेचे हे सोनेरी दुवे आजही कायम राखले जात असल्याने यात्रेला भक्तांच्या श्रद्धेचा, भावनांचा आणि एकतेचा अनमोल ठेवा लाभला आहे. पहाटे गावातील सुहासिनींकडून दूधगंगेवरून आणलेले जलकलश देवीच्या चरणी अर्पण करून जलाभिषेक करण्यात आला. या पवित्र विधीने यात्रेची सुरुवात झाली. त्यानंतर दयानंद हिरेमठ यांच्या पौरोहित्याखाली देवीचा महाअभिषेक आणि आरती पार पडली. वेदमंत्रोच्चार, घंटानाद आणि शंखनाद यामुळे मंदिर परिसर दैवी वातावरणाने निनादून गेले. त्यानंतर गावातील प्रमुख मार्गावरून देवीची पालखी काढण्यात आली. पालखीच्या मार्गावर भाविकांनी रांगोळ्या घालून फुलांनी सजावट करून देवीचे स्वागत केले. लक्ष्मीच्या नावानं चांगभलं आणि या गजरात आणि भंडाऱ्याच्या उधळणी संपूर्ण गाव न्हावून निघाला. महिलांनी उत्साहाने देवीची ओटी भरून आपल्या मनोकामना व्यक्त केल्या. दुपारी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. गावातील नागरिकांसह पंचक्रोशीतील शेकडो भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. श्रद्धा, एकोपा आणि भक्तिभावाचा संगम झालेली ही यात्रा सगळ्यांच्या मनात अविस्मरणीय ठरली. यात्रा ही केवळ धार्मिक सोहळा नसून गावाच्या ऐक्याचं प्रतीक मानली जाते. अनेक पिढ्यांपासून अखंड सुरू असलेली ही परंपरा आजही गावकऱ्यांच्या सांस्कृतिक ओळखीत महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे प्रत्येक वर्षी होणाऱ्या महालक्ष्मी यात्रेकडे परिसरातील भाविक उत्सुकतेने पाहत असतात. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.